तुषार घरात आला आणि आल्या आल्या त्याने जोरात ईशाच्या कानाखाली मारली. अचानक मारल्यामुळे ईशा त्या धक्क्याने खाली जमिनीवर पडली. बाजूलाच बसलेली तिची दोन वर्षाची मुलगी तिच्याजवळ पळत आली आणि तिला पकडून रडू लागली. ईशा गाल चोळत उभी राहिली आणि तुषारला म्हणाली, मी असं केलंय तरी काय? तुषार रागात दातोट खात म्हणाला, मी तुला आधीच सांगितलं होतं ना की बाहेर पार्टीत तुझं तोंड बंद ठेव म्हणून. तुला सांगितलं होतं की कोणासमोर तुझं तोंड उघडायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही. गावंढळ कुठली, जरासुद्धा लाज वाटत नाही तुला? अचानक कानाखाली बसल्यामुळे ईशा घाबरली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तिला काही समजत नव्हतं की नक्की काय चूक झाली आहे. रडत रडत थरथरत्या आवाजात तिने पुन्हा विचारलं, पण माझी चूक काय झाली? मी केलंय तरी काय? तुषार रागात तावातावाने तिला म्हणाला, अच्छा, तू काय केलं? असं का म्हणालीस की मला इंग्लिशमध्ये तुमचं बोलणं समजलं नाही? मला मराठीत सांगा, म्हणजे मी तुम्हाला सांगेन. तेव्हा कुठे जाऊन तिच्या लक्षात आलं की तिने तुषारच्या ऑफिसमधल्या मित्राच्या बायकोला मराठीत बोलली होती, कारण ईशाला इंग्लिश बोलता येत नव्हतं. गावातल्या कॉलेजमधून शिक्षण झालेल्या ईशाचं लग्न तिच्या काकाने शहरात असलेल्या त्यांच्या मित्राच्या मुलाशी तुषारशी केलं होतं. तुषार एक मोठा सरकारी ऑफिसर होता. ईशाचे वडील एक सामान्य शेतकरी होते आणि आई एक साधी गृहिणी. ईशा त्यांच्या घरातली एकुलती एक मुलगी होती आणि तुषारच्या घरातले पण मोठा हुंडा मिळेल म्हणून या लग्नाला तयार झाले होते. रंग, रूप आणि गुणाने सुंदर असलेली ईशा बरीच सामाजिक आणि व्यावहारिक मुलगी होती. तर नेमका याच्या विरुद्ध तुषार व्यवहार ज्ञान नसलेला आणि अहंकारी स्वभावाचा मुलगा होता. त्याला त्याचा पद आणि प्रतिष्ठेचा इतका अभिमान होता की त्याच्यासमोर तो सगळ्यांना तुच्छ समजायचा, विशेष करून त्याच्या बायकोला ईशाला तर तो कायम त्याच्या पायातली चप्पल समजायचा. त्याच्या मते बायकोने फक्त घरदार आणि चूल सांभाळायची असते. त्या दोघांच्या लग्नाला तीन वर्ष झाली होती, पण एवढ्या दिवसात एकदाही असं झालं नाही की तुषारने ईशाला कमी शिकलेली आणि नोकरी नसलेली बाई म्हणून हिनवली नसेल. तो कायम तिला टोचून बोलायचा आणि मारहाण करायचा. तो वरचेवर छोट्या छोट्या गोष्टीवर ईशाला कानफडीत मारायचा. रोजरोजच्या या असल्या वागणुकीमुळे ईशा वैतागली होती, पण आज तिने ठरवलं की आता ती गप्प नाही बसणार. तिने स्वतःला सावरत डोळ्यातून वाहत असलेले अश्रू पुसत तुषारला विचारले, हो, मला नाही लाज वाटत या गोष्टीचा स्वीकार करायला की मला फाडफाड इंग्लिश बोलता येत नाही, पण त्यामुळे माझी काही ओळख नाही हे मला अजिबात पटत नाही.
ईशाचं उलट उत्तर ऐकून तुषारने तिचे केस पकडले आणि ओढत तिला म्हणाला, बर, चांगली जीभ चालायला लागली आहे तुझी. नीट कान उघडून ऐक. दोन पैशाची सुद्धा किंमत नाही तुझी. तुला स्वतःची काही ओळख पण नाही. जेव्हा मी तुला सोडून देईन ना तेव्हा लोकांच्या घरोघरी जाऊन धुनी भांडी आणि कचरा साफ करशील. तेव्हा कुठे जाऊन तू तुझं पोट भरशील. पण मानसन्मान तर विसरूनच जा, कारण नवऱ्याने सोडलेल्या बाईला समाजात कधीच मानसन्मान मिळत नाही. समजलं? तू माझी बायको आहेस, एका सरकारी ऑफिसरची बायको आहेस, म्हणून लोक तुला मानसन्मान देतात आणि हीच तुझी ओळख आहे. आपल्या दोन वर्षाच्या लेकीला उचलून घेत ईशा म्हणाली, अच्छा, तर मी मागील तीन वर्षांपासून या गैरसमजुतीत जगत होते की तुमचं माझ्यावर प्रेम आहे. एक ना एक दिवशी तुम्ही माझ्या प्रेमाला समजाल आणि मी माझ्या प्रेमाने तुम्हाला बदलीन, कारण नवरा बायको मिळून एक दुसऱ्यासाठी जगतात. पण मी चुकीची होते. मला काय माहीत की प्रतिस्पर्धा नवरा बायकोंच्यात सुद्धा असते. ठीक आहे तुषार, मी जात आहे तुमच्या आयुष्यातून कायमची. आता तुम्ही तुमच्या लायकीची दुसरी बायको आणा तुमच्यासाठी. मी सोडचिठ्ठीचे पेपर लवकरच पाठवून देईन. असे बोलून ईशा तिच्या गावी आईवडिलांच्या घरी निघून गेली. वाईट परिस्थितीत देखील ईशा डगमगली नाही. समाजाचे टोमणे सहन करत आता ती सामाजिक कार्यात गुंतून गेली. तिने तिचे अनुभव एका डायरीत लिहायला सुरुवात केली. पण म्हणतात ना, सूर्याच्या प्रखर उजेडाला काळे घनदाट ढगसुद्धा झाकू शकत नाहीत. तशीच ईशाची प्रतिभासुद्धा कधीपर्यंत समाजापासून लपून राहणार होती. ईशालासुद्धा प्रसिद्धी मिळाली. पूर्ण वीस वर्षांनी अथक कष्टानंतर आज जेव्हा ईशा आणि तुषार एकमेकासमोर आले तेव्हा जुन्या सगळ्या कडू आठवणी ताज्या झाल्या. गर्दीने पूर्ण भरलेला सभागृह टाळ्यांचा कडकडाट करत होता. आज ईशाच्या कामगिरीमुळे. आज तिला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वेगवेगळ्या सामाजिक कार्य करत असल्यामुळे पारितोषिक मिळत होते. ती मराठीत सगळ्यांसोबत बोलत होती. तिथेच हात बांधून तुषार मागे लाईनीत उभा होता. खाली मान घालून उभा असलेल्या तुषारला आज खरं तर समजत नव्हतं की जिला तो गावंढळ समजत होता ती तर बहुमुखी व्यक्तिमत्वाची धनी होती. ईशा आज समाजात प्रसिद्ध लेखिका आणि समाजसुधारक म्हणून प्रसिद्ध होती. तिला सगळेजण मानसन्मान द्यायचे. आज त्याला पुढे होऊन तिचं अभिनंदन करायची सुद्धा लाज वाटत होती. तेवढ्यात एका पत्रकाराने पुढे होत ईशाला इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला. त्यावर तिने नम्रपणे त्याला सांगितले की हाच प्रश्न तुम्ही मराठीत विचारा, कारण मला इंग्लिश येत नाही. तो पत्रकार म्हणाला, माफ करा, मी माझा प्रश्न मराठीत विचारतो. मॅडम, आपल्या मनात समाजकार्य करण्याचं कसं आलं?
आपल्या या कार्याचं श्रेय आपण कुणाला देता? आज जिथे लोक आपल्या मुलांना इंग्लिश मीडियमच्या शाळेत शिकवतात, इंग्लिशमध्ये बोलतात, तिथे आपण मराठीत लिहिता. तुम्हाला कधी अपयशाची भीती नाही का वाटली? ईशा म्हणाली, नाही, मला मराठी बोलायला लिहायला अजिबात लाज वाटत नाही. आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना माहीत आहेच की परिस्थितीपेक्षा मोठा गुरु कुणीच नाही. वाईट वेळ आपल्याला मजबूत बनवते. म्हणून मी आज त्या व्यक्तीचे आभार मानते ज्याने मला त्याच्या घरातून आणि आयुष्यातून मुक्त करून माझा स्वाभिमान जागा केला. ती व्यक्ती माझ्या आयुष्यातील अशी गुरु आहे ज्यांनी दिलेल्या जखमांनी माझ्या आतमध्ये दबलेला आत्मविश्वास आणि आत्मसन्मानाला जीवनात नवी दिशा दिली आणि काहीतरी करण्यासाठी प्रवृत्त केलं. ज्यांनी मला त्यांच्या नात्यातून मुक्त करून बाहेर समाजात येऊन श्वास घ्यायला आणि समाजासाठी काहीतरी करण्यासाठी संधी दिली. माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद नक्कीच मला मिळाला, पण मला ठेस पण त्याच व्यक्तीमुळे लागली. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देते. सोबतच मी इथे असलेल्या प्रत्येक स्त्री पुरुषाला हे सांगू इच्छिते की आपल्या यशामध्ये आपली भाषा कधीच अडचण ठरू शकत नाही. थोड्या वेळाने ईशा एकटीच असल्याची संधी बघून तुषार तिच्याजवळ गेला आणि तिच्यासमोर उभा राहिला. तो तिला म्हणाला, ईशा, आपली छकुली कशी आहे? आता तर ती मोठी झाली असेल. ईशा म्हणाली, माझी मुलगी एकदम छान आहे आणि माझ्या प्रत्येक सामाजिक कार्यात ती मला मदत करते. हे ऐकून तुषार तिला म्हणाला, ईशा, तू असं का बोलत आहेस? ती माझी पण मुलगी आहे. मला माफ कर. मला तुझी किंमत तेव्हा समजली नाही. तू निघून गेल्यावर मी माझ्या ऑफिसमधल्या एका मुलीसोबत लग्न केलं. दोन मुलं आहेत मला, पण मला जरा देखील किंमत नाही. माझी बायको मला सारखी बदनाम करण्याची आणि करिअर संपवून टाकण्याची धमकी देत असते. मी सगळं काही गप्प बसून सहन करतो, कारण मी काही करू पण शकत नाही. ईशा शांत बसून सगळं ऐकून झाल्यावर हात जोडत त्याला म्हणाली, मी असहाय्य लोकांची मदत करते, पण तुम्ही तर स्वतः खूप सक्षम आहात. मी तुमची काही मदत करू शकत नाही. तेवढ्यात ईशाची मुलगी तिथे आली आणि ती तिच्यासोबत तिथून निघून गेली. तुषार आज खाली मान घालून सगळं काही फक्त ऐकत होता, पण आज काहीही बोलायच्या स्थितीत तो अजिबात राहिला नव्हता. आज तो आपल्या तोडलेल्या नाताला जाताना बघत होता, कारण त्याचा आज नाईलाज होता. तो काहीच करू शकत नव्हता. पण ईशा मात्र आज खंबीर झाली होती.